नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातुरात गांजाची मोठी तस्करी, एकोणीस किलो तीनशे ग्राम गांजा परप्रांतीयाकडून केला जप्त, गांधी चौक पोलिसांनी केली कारवाई. लातूर शहरामध्ये आता गांजाची तस्करी देखील मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागली आहे. शहरातील कन्हेरी चौक ते बसवेश्वर चौक जाणाऱ्या रोडवर बालाजी कुशन मेकर्स या दुकानासमोर दुपारी सव्वा तीन वाजताच्या दरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार ओरिसा राज्यातील मधुमंगल बिस्वास राहणार तारलाकोटा, जिल्हा मलकानगिरी यास गांधी चौक पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्याकडील ओ आर झिरो दोन बी ए चौतीस पस्तीस या क्रमांकाच्या बोलेरो गाडीत तीन लाख शहाऐंशी हजारांचा एका पांढऱ्या पोत्यामध्ये बी मिश्रित ओलसर गांजा एकोणीस किलो तीनशे ग्राम आढळून आला आहे. सदरचा गांजा आणि पाच लाख रुपये किमतीची बोलेरो गाडी, सोळा हजारांचे दोन मोबाईल असा एकूण नऊ लाख दोन हजार रुपयांचा मुद्देमाल या आरोपीकडून जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीशैल काळे यांच्या फिर्यादीवरून मधुमंगल बिस्वास या परप्रांतीय आरोपीविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भामध्ये पुढील तपास गांधी चौक पोलीस हे करत आहेत.